नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशु समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, गाय जर माजावर आली तर तिचे लक्षण काय असतात आणि ते कसं ओळखावं, ते आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहे. ठीक आहे मित्रांनो, बहुतसे पशुपालक आहेत त्यांना हे समजत नाही की गाय माजावर आली आणि माजावर येण्याचे लक्षण काय असतात ते पुष्कळ पशुपालक मित्रांना माहीत नसतं. त्याच्यामुळे त्यांचं एक तर आर्थिक नुकसान होतं आणि जे त्यांची प्लॅनिंग असतं, समोरचे जे बच्चे येणार राहतात त्यांच्यानुसार आणि दुधाचा बिझनेस असला की त्याच्या प्लॅनिंगमध्ये पण त्यांचं बहुत नुकसान होतं. ठीक आहे मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये आज सविस्तर माहिती पाहणार आहे की गाय माजावर येण्याचे लक्षण काय असतात ते. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो, गाय जेव्हा माजावर येते, एक तर गायचं शांत माज राहतं, नाही तर मग ते दाखवतं. ठीक आहे मित्रांनो, शांत असं की तिचे सोपटे पडतात. सोपटे म्हणजे जे वाईट जेरी असतात काचेसारखं ते पडतात, पण पशुपालक मित्रांना माहीत नाही पडत. ठीक आहे, आणि ते शांत मंद अवस्थेमध्ये राहतात, आपलं खाणं चारा पाणी व्यवस्थित करतं आणि ते जास्त रिॲक्ट करत नाही बॉडी मुवमेंटमध्ये. आणि दुसरा एक असा प्रकार आहे की जे गाय माजावर येतं ते गाय एक तर दुसऱ्या बच्छावर आणि नाहीतर मग गायवर उड्या मारतात आणि सेम जे माजावर आली की तिचा योनी मार्गातून चिकट स्राव जे काचेसारखं द्रव पडतं, आमच्या एरियामध्ये त्याला सोपटा असं म्हणतो आम्ही, तर ते पडतं. नाहीतर मग तिचं हंबारणं चालू राहतं, एक हंबारणं चालू राहतं आणि थोडंसं चारा पाणी तिचं मंदावतं. तर हे पण एक लक्षण असतात जास्त तर. ठीक आहे मित्रांनो, तर असे काही लक्षण आहेत. तर हे लक्षण आपण आपल्याला माहीत असलं तर आपण एक तर असे कारण गायमध्ये दिसले की आपण समजू शकतो की गाय आपली हीटवर आहे आणि आपण गायला कोणत्या वेटनरी डॉक्टरकडून आपण तिला कृत्रिम गर्भधान करतो, नाही तर मग कोणत्या आपण गोऱ्याकडे किंवा हल्ल्याकडे आपण गायला नेतो. ठीक आहे मित्रांनो, हे एक सिंपलशी गोष्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि थोडीशी माहिती तुम्हाला मिळाली असेल. ठीक आहे मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला आपण पशुसमाधान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.